आंदोलन एक निर्णायक नावावर आलेला आहे आणि
पैसा आमच्या हक्काचा, आमचे पैसे परत.
सरकारना इशारा देऊ इच्छितो की
आझाद मैदानामध्ये मोर्चा निघालाच पाहिजे. आझाद मैदानात मोर्चा मोर्चा काढायचा आहे की नाही? मोर्चा काढायचा आहे की नाही?
आझाद मैदानाच्या मोर्चामधून आम्ही सरकारला झुकविल्याशिवाय सोडणार नाही.
बातमी अत्यंत महत्त्वाची. समृद्धी जीवनमध्ये ज्यांनी ज्यांनी आपली पुंजी गुंतवणूक केली आहे अशा सर्व गुंतवणूकदारांसाठी ही बातमी असून धाराशिव जिल्ह्यात महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले गुंतवणूकदार काय म्हणालेत पाहूयात सविस्तर वृत्त. जनसंघर्ष समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीनं समितीचे अध्यक्ष शाहूराज माने यांच्या मार्गदर्शनाखाली उमरगा शहरातील कन्हैया मंगल कार्यालयात समृद्ध जीवनमधील पीडित गुंतवणूकदारांचा राज्यव्यापी महामेळावा अकरा फेब्रुवारीला पार पडला. समृद्ध जीवन सोसायटीमध्ये गुंतवणूक केलेल्या गुंतवणूकदारांची मॅच्युरिटी परत मिळावी या मागणीसाठी अनेक दिवसांपासून विविध प्रकारची आंदोलने, मोर्चा करण्यात आली. आठ वर्ष झाली पण अद्याप गुंतवणूकदारांच्या अडचणी वाढतच आहेत. यावर शासन आणि प्रशासकीय अधिकारी अतिशय मंदगतीनं काम करत असल्याचं यावेळी पीडित गुंतवणूकदारांनी सांगितलंय. यावेळी व्यासपीठावर अध्यक्ष शाहूराज माने, आनंद नरवडे, रणजित सरोदे, प्रशांत गरड, महादेव भोसले, राजकन्या जावळे, शीला धुमाळ, गोजर बनसोडे, शुभांगी माने, दिलीप गरड आदींची उपस्थिती होती. तर या मेळाव्यात राज्यभरातून शेकडोंच्या संख्येनं पीडित गुंतवणूकदार आपली हजेरी लावली होती.
यांना त्यावेळेस सुद्धा डोकं आपटून सांगितलं होतं की तुम्ही याच्यामध्ये पैसे भरल्यानंतर तुमची मॅच्युरिटी मिळत नाही, कारण तुम्ही समृद्ध जीवनमध्ये बिझनेस केलाय आणि समृद्ध जीवनमध्ये केलेला बिझनेस हा व्यवसाय पूर्ण ठप्प झालेला आहे. याच्यावरती केस दाखल झालेली आहे. डेक्कन पोलीस स्टेशनमध्ये केस झाली, चतुर्शिंगी पोलीस ठाणे पुणे येथे केस दाखल झालेली आहे आणि हा कोर्ट मॅटर हा चालत असताना याच्या सर्व प्रॉपर्टी, मालमत्ता सर्व जप्त केलेल्या असताना महेश मोतेवारचा आणि या समृद्ध जीवनच्या मॅच्युरिटीचा अर्था अर्थी कुठलाही संबंध नाही. एक माझ्यासारख्या जाणकार माणसाला समजत होतं. मी यांना सुद्धा समजावून सांगितलं की तुम्ही याच्यामध्ये कुठल्या पद्धतीनं जाऊ नका, परंतु यांना वाटलं की काहीतरी आहे होईल. महेश मोतेवार तुमचे पैसे काढून घेऊन पुन्हा दौलत प्राईडमध्ये बिझनेस करून समृद्ध जीवनची मॅच्युरिटी कसं मिळवून देईल, थोडं तरी वाटतंय का? पण आपल्याला इतका आपण गाफील झालो, इतका आपण त्याच्यावर विश्वास ठेवला आणि ते विश्वास ठेवण्यासाठी भाग का पाडलं तर आपली परिस्थिती आपल्याला भाग पाडली, कारण आपण लोकांचे पैसे जमा करून त्या मोतेवारचा घर भरलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण पैसे इन्व्हेस्ट केलेले आहेत. माझे पैसे मिळतील अथवा न मिळतील, परंतु मी ज्या लोकांचे पैसे ह्या महेश मोतेवारच्या घशामध्ये घातले, याच्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट केले, त्या लोकांचे पैसे मिळाले पाहिजे. ही एक प्रांजळ भावना तुमच्या सर्वांच्या मनामध्ये होती, म्हणून तुम्ही त्याच्यामध्ये परत फसत होता. तर समृद्ध जीवनची मॅच्युरिटी नक्की आहे कुठे? का मिळत नाही? आठ वर्ष झाले आपल्याला पैसे का मिळाले नाहीत?
ताब्यात असलेल्या मालमत्तेवर महेश मोतेवार पुन्हा कब्जा करून सर्व मालमत्ता हडप करण्याचा प्रयत्न करत आहेत, असं जनसंघर्ष समितीचे अध्यक्ष शाहूराज माने यांनी सांगितलंय. या बाबतीत अवसायक सक्षम प्राधिकारी केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यासमोर जनसंघर्ष समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आंदोलन करून प्रशासनाला जागे करण्याचे काम मागच्या सहा महिन्यात करण्यात आले आहे. त्याच अनुषंगानं आज समितीचे अध्यक्ष शाहूराज माने यांच्या नेतृत्वात पुढील आंदोलनाची दिशा ठरविण्यासाठी महाराष्ट्र राज्यातील प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात सर्वानुमते येणाऱ्या पाच महिन्यात सर्वानुमते येणाऱ्या मार्च महिन्यात होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशन काळात मुंबई येथे आझाद मैदानात मोर्चा काढण्यात येणार असल्याचं निर्धार करण्यात आला आहे.
प्रत्येक जिल्ह्यातून या ठिकाणी आलेले गुंतवणूकदार दिसत आहेत, कर्नाटकही दिसत आहेत. ने एकूणच काय ठरलं आपलं?
समृद्ध जीवनची जी मॅच्युरिटी फसलेली आहे लोकांची, ही मॅच्युरिटी मिळवण्यासाठी मागच्या सहा महिन्यापासून जे आमचं आंदोलन चाललं होतं, आता आमचं आंदोलन एक निर्णायक वळणावर आलेलं आहे आणि येणाऱ्या मार्चच्या अकरा तारखेला अर्थ व संकल्पीय अधिवेशनामध्ये महाराष्ट्रातूनच नाही तर संपूर्ण देशभरातून या समृद्ध जीवनच्या गुंतवणूकदाराची एक वज्रमूठ आवळून आम्ही त्या ठिकाणी लाखोच्या संख्येनं आंदोलन करून आमची सर्वांची मॅच्युरिटी मिळवून घेण्यासाठी आता आम्ही सज्ज झालेलो आहेत. असाच निर्धार करण्यासाठी या ठिकाणी आज हा महामेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. मी सरकारना इशारा देऊ इच्छितो की सर्व गोरगरिबाची मॅच्युरिटी परत मिळवण्यासाठी सरकार प्रयत्नशील व्हावं, अन्यथा आझाद मैदानाच्या मोर्चामधून आम्ही सरकारला झुकविल्याशिवाय सोडणार नाही.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.